दुधात कोला किंवा थम्सअप टाकून पहा, बाजारात महाग मिळणारा आणि सगळ्याच्या आवडीचा पदार्थ घरच्या घरी बनवून खाऊ शकता. अशी ही रेसिपी कोणीच सांगितलं नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा महागडा पदार्थ बनवण्यासाठी इथं मी एक लिटर पॅकेटचं दूध घेतलं आहे. तुम्ही गाईचं, म्हशीचं किंवा दूधवाल्या भैयाकडून घेतलेलं वापरलात तरी चालेल. रेसिपी अजिबात बिघडणार नाही. फक्त आपण जो पदार्थ बनवतोय तो दुधाच्या फॅटनुसार कमी जास्त प्रमाणात बनवू शकतो. तर आपल्याला दूध उकळून वगैरे घ्यायचं नाही आणि जास्त गरम पण करू नका, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे मंद आचेवर असं चमचा चालवत साधारण मिनिटभर गरम करायचं, म्हणजे की दूध समान प्रमाणात गरम होईल. लक्षात असू द्या, उकळून किंवा जास्त गरम करायचं नाही. चमचा चालवत एक दोनदा बोट घालून पहा की जास्त गरम तर होत नाही. हे पहा, असं बोट घातल्यानंतर बोटाला सहन होईल इतपत गरम करायचं आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करून त्यात साधारण चार ते पाच चमचे थम्सअप टाकूया. थम्सअपचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही आणि याऐवजी तुम्ही व्हिनेगर किंवा लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. इथं दूध फाटण्याची क्रिया सावकाश झाली पाहिजे, त्यामुळे गॅस पूर्णपणे बंद ठेवून सतत हळूवार चमचा चालवत राहायचं. अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे जास्त ढवळू नका आणि गॅस तर अजिबात चालू करायचा नाही, कारण की आपण याचं काही पनीर वगैरे बनवत नाही. त्यामुळे गॅस चालू केला तर धड पनीर पण नाही बनणार आणि चीज पण नाही. त्यामुळे गॅस बंद ठेवून गोळा बनेपर्यंत चमचा चालवत राहायचं. आणि हो, दूध जर कमी फाटलं असेल तर परत एक दोन चमचे थम्सअप टाकून चमचा चालवा. तर तुम्ही पाहू शकता की इथं आपला गोळा बनलाय. आता याला झाकून दोन ते तीन मिनिट सोडून देऊ. तीन मिनिटानंतर झाकण काढून याच्यातला गोळा काढायचा आहे. तसं तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की पाणी पूर्णपणे वेगळं झालंय. तर गोळ्याला झारीच्या मदतीने काढून एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा चाळणीत टाकायचं आणि पाणी काढून घ्यायचं आहे. तर असं चमच्याने दाबत दाबत किंवा हाताने नाहीतर कापडामध्ये गुंडाळून शक्य होईल तितकं पाणी काढायचं. त्यामुळे थोडाफार जो थम्सअपचा कलर उतरलाय तो पण कमी होतो. तर याच्यापासून तुम्ही मोझरेला किंवा प्रोसेस चीज बनवू शकता. मी तुम्हाला प्रोसेस चीज बनवून दाखवणार आहे. त्यामुळे असं पाणी काढल्यानंतर याला थोडा वेळ बाजूला ठेवू. तर प्रोसेस चीज बनवण्यासाठी इमल्सिफायरची गरज असते आणि ते तुम्ही घरच्या घरी घरातल्या साहित्यात बनवू शकता. तर त्यासाठी एका वाटीत पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे पाणी घ्यायचं आणि त्यात दोन ते तीन चिमूट सॅट्रिक ॲसिड म्हणजे की लिंबू सत्व टाकून तो विरघळेपर्यंत चमचा चालवायचा. हा भाग महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पुढे पुढे करत पाहू नका.
आता यात साधारण दोन चिमूट बेकिंग सोडा म्हणजे की खायचा सोडा टाकून पूर्णपणे फेस कमी होईपर्यंत चमचा चालवायचा. तर या सोल्युशनशिवाय प्रोसेस चीज बनत नाही, त्यामुळे याला दुसरा कोणताही पर्याय नसतो. तुम्ही पाहू शकता की फेस जाऊन फक्त लिक्विड राहिलं आहे. आता याला बाजूला करून मिक्सरच्या भांड्यात जवळपास तीन चमचे दूध टाकायचं. मग नंतर त्यात फाटलेल्या दुधाच्या गुळ्याला असं कुस्करून टाकायचं आहे. आता यात एक चमचा बटर टाकू. इथं मात्र बटरचाच वापर करायचा, तूप वगैरे वापरू नका. आता बनवलेलं सोल्युशन टाकू. मग नंतर याला वाटून मऊ पेस्ट बनवायची, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता आपण याला डबल बॉयलरवर शिजवून घेऊ. म्हणजे की असं एखाद्या पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि पाणी गरम झालं की त्याच्यावर असा दुसरा पॅन ठेवायचा, जो की गरम पाण्याला चिटकायला नको. आता वरच्या पॅनमध्ये वाटलेलं मिश्रण टाकू. तर इथं मी सॉल्टेड बटर वापरल्यामुळे मीठ वापरलं नाही, हवं तर तुम्ही टाकू शकता. आता याला चिकटपणा येईपर्यंत सतत चमचा चालवायचा. तर त्यासाठी साधारण चार ते पाच मिनिटाचा वेळ लागतो आणि हे प्रोसेस मध्यम आचेवर करायची आहे. तर जसं जसं चमचा चालवत राहाल तसा तसा चिकटपणा यायला लागतो. हे पहा, असं चिकट बनायला हवं, अगदी व्हिडिओत दिसतंय तसं. आता हा जर चिकट असला तरी सेट झाल्यानंतर बाजारातल्या चीजसारखं ठिसूळ बनतो. आता याला आपण एखाद्या भांड्यात काढून घेऊ. इथं मी काचेचा बाउल घेतलाय. जर तुम्ही स्टीलची वाटी वापरत असाल तर वाटीला थोडंसं बटर लावून घ्या आणि असं दाबून दाबून शेप द्यायचं आहे. आता याला सेट होण्यासाठी दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तीन तासानंतर हे पहा, मस्त घट्ट बनले. तर चमच्याच्या मदतीने चीज काढून घेऊ. निघायला जास्त वेळ लागत नाही, अगदी सहज निघतो. हे पहा, हे वजनी साधारण दोनशे ते अडीचशे ग्राम असावं. आता आपण याला कापून पण पाहू. तर याला तुम्ही क्यूबमध्ये किंवा हव्या त्या आकारात कापून घेऊ शकता. हे पहा, अगदी बाजारातल्यासारखं बनले. तर हे चीज मी तुम्हाला मेल्ट पण करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, याला तुम्ही किसून पिझ्झा, सँडविच काहीही बनवू शकता. आता मी तुम्हाला हे पातळ स्लाइस गरम करून दाखवतो. तर त्यासाठी इथं मी पॅनला थोडंसं गरम करून घेतलं आहे. तसं याला मेल्ट होण्यासाठी वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदात वितळायला लागतो. तर हाताला चटका बसू नये म्हणून याला थोडंसं गरम केलं आहे, तरी पण तुम्ही पाहू शकता की याचे छान तार निघतायत. मग अशा पद्धतीने बाजारातल्यासारखं प्रोसेस चीज तुम्ही घरी पण आरामात बनवू शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.